नागपूर ते पुणे 450 किलोमीटर अंतर आता अवघ्या 12 तासात पार होणार. नवीन वंदे भारत सुरू, असे असेल वेळापत्रक अनस्टॉप. मंडळी, नागपूर ते पुणे आणि पुणे ते नागपूर 850 किलोमीटरचे अंतर आता अवघ्या 12 तासात पार होणार आहे. कारण आता या दोन्ही शहरांना जोडणारे वंदे भारत एक्सप्रेस सेवा सुरू झाली आहे. ही रेल्वे अवघ्या 12 तासात 850 किलोमीटरचं अंतर पार करेल. ही वंदे भारत सकाळी 9:50ला नागपूरमधील अजनी रेल्वे स्थानकावरून निघेल. त्यानंतर 11:40ला वर्धा रेल्वे स्टेशन, 12 वाजता वडनेरा, 12:58 अकोला, 1:22 शेगावमध्ये असेल. त्यानंतर 2:55 भुसावळ, 5:25 मनमाड, 6:15 कोपरगाव, 7:33 Ahilyanagar रेल्वे स्थानकावर येईल. त्यानंतर 8:40 दौंड, रात्री 9:50ला पुणे स्थानकावर पोहोचेल. दुसऱ्या दिवशी सकाळी पुण्यावरून 6:25 वाजता पुन्हा नागपूरकडे निघेल व वरील रूट फॉलो करत रात्री 6:25ला नागपूरला पोहोचेल. नागपूरवरून पुण्याला जाणारी ही वंदे भारत सोमवार वगळता 6ही दिवस सुरू असेल. तर पुण्यावरून नागपूरला जाणारी वंदे भारत मंगळवार वगळता 6ही दिवस सुरू असणार आहे. मंडळी, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.